चांगली निशे बरं.
चांगले नाही तर आमले कुठे काप नाही तुले.
माय हो मला कापी आहे ना.
आमले कुठे तुला सांगू नाही.
अय मग नादी लागू नको म्हणतो तू, तुला हराय टाक तुम्ही तुले.
कोण आहे दिशी नाही मग दिशी कोणी चवडी होतो ती तर
हा ब पाय चवडी. अरे मी जर हारी गो तुम्ही बायको जास आणि मी जर जिंकी गाव ना.
हा आम्ही तुला नवरा.
हा माय व दोन्ही कडला बसता तूच पाडला ना का नाही.
मग
मी जर आलो तरी बायको बसू आणि मी जर जिंकलो ना तर आमने जो काही दहा जरी शेत दहा जरी त्या तुमच्या साड्या दोन पडतील.
साड्या
साड्या.
साड्या
हा
साड्या
साड्या साड्या साड्या नाही आमने एक एक दिन चार चार पाच पाच कपडा आहेत.
ओ म्हणा बापरे.
मग
अण्णा माऊतनं काम बाजूले पण पहिलं काम पहिले मोडणं पडी.
हो हा चालेल भाऊ चालेल.
एक काम करा, कपडा वाटील्या साड्या जंपर तुम्ही धुई टाका, परकर बिरकर तुम्ही धुई टाका, मी साबण लाई देसू.
काय हो सांगा. बरं चालेल भाऊ.
बघा आप्पा खाल्ला बारीक सुरीक कपडा तुम्ही आवडले या.
हा हा वास मारते.
अरे आलाय सर पाणी माही काढ देवा ना. सोडू का सवाल?
काय सोडू का? हा सवाल सोड.
आऊ देवाची दौलत ना झगडा ये. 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 अशा पोरीचा करतो आम्ही रगडा. अशा पोरीचा करतो आम्ही रगडा. आऊ देवाची दौलत ना झगडा ये, अशा पोरीस ना करतो आमूर रगडा.
ओ माई तू आमना रडा करशी आमना.
हा हा
ओ मरी जाय जो भाड्या बिस्क्या दातीस क्या तुला म्हण राहणार भाड्या.
कोणला भाड्या म्हणून राहिली तो? तुला सांगाय कोणला भाड्या म्हणून राहिली?
अ तू काय करले म्हणा, काय करले शर मरी जाय जो.
कोणला भाड्या म्हणून राहिली? हो छिनाल कोणला म्हण बाई ना
आर माय अरे मरी जाय जा उच्चा उच्चा आव बी भाड्या असं.
रे.
हा आव बी भाड्या असं, आव गेंड्या बी भाड्या असं, आव गेंड्या बी भाड्या असं, नाव बेंड्या तर भाडोती भाड्या असं.
आता जन्मावना म्हणा बाडोती बाड्या म्हणजे मी तुमना अध्यक्ष राही.
काय हा अध्यक्ष आहे तू ना तू भाडोती भाड्या. तू आमना झगडा करशी माय केलं मरी जाय तो बा. काय करीले शिर म्हणा तू काय करले काय करले शिर मरी जाय म्हणा म्हणा काय कर काय करले शिर म्हणा काय करले शिर.
मारली नी जरा.
हा मरी जाय जो.
तू आहे के आहे के आहे के हम चांगला लोक ना असत हे आहे के तू
अरे तू का म्हणे कोत में रोपटीले शिर
आपले कोतमेर.
मग
अरे तू नाम कोतमेर ना दुरावर मोया काय ती सुधे.
पुन्हा तुना मोयाला समोरी सण फेकी दे सुरा माय.
ए बारे बेटा बोलतो लोक मला
मरे मरे जाय तू काय करले शिरा बिगर कुल्लास ना
गाली दिसू ये गाली दिसू ये जेलमा मग जेलमा गाली दिसू.
कुठं गाडी देशी जेलमा म्हणना मोबडी ना. हा
ए बाड्या बोल नको तुला कधी बोलना होईना हमला बाड खाऊ मन
ना काय म्हणा तुला बाळका ऐकलं ना बाड्या? अ बाड्या, अ बाडती बाड्या, ऐकलं?
काय
अरे काय करशी बाड्या आमना रगडार? अरे काय करशी बाड्या आमना रगडार?
काय करशी
ऐक ना कर भाड्या. अरे काय करशी भाड्या आमना रगडार, तुला इकिशन काय जासू डाल्यार.
आमला की संदाल्या काय पोरी पडू नको मना फनमा, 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 तुला लैदा सुटे कृष्णा बन माये, तुला लैदा सुटे कृष्णा बन माये.
हा
पोरी पडू नको मना फन माये, तुला लैदा सुटे कृष्णा बन माये.
माये तो आमला टेबड सामान मला येत आमला.
हा हा
अरे मरी जाय दोन्ही गच्ची धरून फाडकाव ये मी तू टेंबड सामान मला येत आमला इथला हलका दिसना तुला आम्ही.
पावरे. हा
ओ मरी जाय जो. अरे तुमला चार तीन इथला तुमला आई मरे हा गाड तुमला मरी जाय जोतला आई मरे हा गाड झोपडा मानी जाडो मीठ ना पाणी पाजाडो आणि तुमना तोंड मा म्हणा बापा अलगुजा वाजाडो.
तोंड मना वाजाड तो एंडा अम्मा वाजाड.
हा रामा वाजाडो.
हा
माय काय केलं मग? भलता सलता बोलू नको भाड्या र, भलता बोलू नको भाड्या र. ऐक ना कर भाड्या. अरे भलता सलता बोलू नको भाड्या र, तुमना मुसळा जसा तमाखू ना पिसळा र.
पोरी काढू नको आमना मुसळा, काढू नको आमना मुसळा, काढू नको आमना मुसळा, पोरी काढू नको आमना मुसळा, तुला उचली चाललाय जातो माये, तुला उचली चाललाय जातो, पोरी काढू नको आमना मुसळा ये, तुला उचली सल्लाय जासो घर माये.
अरे तो आमला घर मला आमला.
हा हा
अरे मरी राय तुला काय माहीत का?
काय
म्हणा आजा की बिलाटीना राज असो
तुला आज आठ येल सर कैस.
येलस म्हणा आजा म्हणा आजा जाऊ तुला काही बसेलच म्हणा आजा.
हा
बसेल.
कथा गया रमणा आजा ना र यल सर म्हणा आजा.
काही येईल ना सावध जत्रा मग
देख रे बसेल समना टोप्याला आजा देख रे दे कसा नंबर लाई बस ना समना आजा दे कसा कडक दिशी रे ना
तुला आजाला तर बडं बिडियाला उरायचं आली किराणा नाही चांगला सर.
म्हणा आजा.
हा
अरे म्हणा आजा कसा असो. अरे म्हणा आजा सभी लटीना राजा र आजा सभी लटीना राजा र वाजी दी बेंड बाजार म्हणा आजा सभी लाटीना राजा र तुमना वाजी दी बेंड बाजार.
तुला आजा सले गुरुवाला तुला आजा सले गुरुवाला डोकल्या हातमास डोकल्या तुला आजा सले कुरवाला य त्यांना आत्मा डोकल्याना झाला.
हा
चालायो
शरद भाऊ डोकल्या ना देखणी सय
डोकल्या देखणी ना
ना र
सांग रे हिला सांग रे.
एवढी मोठी म्हणजे डोकल्या देखणी ना काही ना एवढा एवढा राहता इंचा दोन इंचाना फरक पडत काही
ना डोकल्या माये तुला माहीत का डोकल्या र केवढा रे डोकल्या जाव ना
त्यांना डोकल्या ना बारे
एवढा एवढा डोकल्या हो म्हणे या धरला का डोकल्या आहे म्हणे.
ना इंचा दोन इंचाना फरक पडत काही पाटणार राहतो.
हा काय पाडणार आहे जाणार आहे लाड आहे त्या
मुसळा मासा जाड आलाय आणि त्याला मुसळा लालच राहतो भलता रगेल बी रे भलता रगेल रे
आणि का रगेड आहे त्याला बेबुलात माझा धक्का जर लागी गया.
बे बोलायत मग त्याला धक्का कधी लागणार बाई.
हा हा
असा फुमफुम करत असा फुमफुम करत मग असं डोळ्यात आणतो टोंग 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 आणि त्याला कधी राग नाही बाई मग लगेच पाणी फेकतो.
माय डोकल्या रागो ना डायरेक्ट भाऊ.
भलता चिकट बी रे भलता चिकट रे त्याला कधी धरायला जावं असा आत्मा शक्यता आहे आता आत्मा शक्यता आहे. आणि त्याने कधी आज काही माहिती देखिली नाही बाई काही माहिती कधी देखिली ना मग तो पाणी कसा फेकत.
हा होय दादा माहिती मला डोकल्या जायचं बाबा. अरे मनाचा पदाईसन सांगसूर मनाचा पदाईसन सांगसूर तुझ्या कोकीसना मार तुला तुझ्या कोकीसना मार तुला बेसूर म्हणा आजा बजाईसन सांग सूर चितना पोकीसना मार तुमला दे सूर.
चितना फोकीत मारले सुखाई, चितना फोकीत मारले सुखाई, तुला सुनीमा दोरा देसो, तुला सुनीमा दोरा देसो, चितना फोकीत मारले सुखाई, तुमना सुलीमा दोरा देसो पोली.
वशे भाऊ सौ महिना वग्यात भाऊ आमना सुईना नाका खुडाय जायल ना.
तुला खुडायले बाकी रंग चांगला बाई ना,
नाही सगळी खुडाय जायल सो.
कोणा चांगला ना?
हा हा.
अरे एक अर्धा चांगला ठेवा रा.
ना इना बी आठ महिना वग्यात इना एक ना सगळा सुईना नाका खुडाय घ्या.
अरे आणि चड्डी फाटेल सणार नादान.